आई वडिलांच्या मृत्यूनंतर जयेशला त्याच्या दोन बहिणींना सांभाळायचं होतं. त्यांच्यासाठी पैसा कमवायला तो बाहेरच्या देशात निघून गेला. तेव्हा माघारी बायकोच्या घरच्यांनी त्याच्या घरावर ताबा मिळवला. तो सासूला पैसे पाठवायचा तेव्हा सासू म्हणायची की मी या मुलींची आई होऊन त्यांचं लग्न लावून देईन, परंतु तिने तर जयेशच्या बहिणींना कामवाली बनवलं. अनेकदा मुलींचे कपडे फाटलेले पाहून आजूबाजूचे लोक त्यांना त्यांचे जुने कपडे द्यायचे. 2 वर्ष निघून गेली तेव्हा सासू आणि बायकोने एकदाही जयेशचं त्याच्या बहिणींसोबत बोलणं करून दिलं नाही. तेव्हा जयेशच्या डोक्यात विचित्र विचार येऊ लागले आणि तो रात्रीच भारतात परत आला. आणि जेव्हा त्याने घराचा दरवाजा उघडला तेव्हा त्याला खूप मोठा धक्का बसला, कारण की समोर रेवती, माझ्या बहिणींची खूप काळजी घे. माझ्या आईवडिलांच्या मृत्यूनंतर मी त्यांना बाप होऊन सांभाळलं आहे. त्यांना कधीच वडिलांची उणीव जाणवू दिली नाही. दोन्ही बहिणी भावाला मिठी मारून रडत होत्या. रेवतीने पुढे जाऊन दोघींनाही स्वतःच्या मिठीत घेतलं. बोलू लागली, जयेश, मी तर यांना माझ्या लहान बहिणीप्रमाणे समजते. तू काळजी करू नकोस, तू बेफिकर होऊन जा. मी यांचा आईप्रमाणे सांभाळ करेन. जयेशच्या लग्नाला आता अवघे 6 महिने झाले होते, जेव्हा त्याच्या मित्राच्या ओळखीने त्याला बाहेरच्या देशात नोकरी मिळाली होती. 6 महिन्यांपासून रेवतीचं वागणं तिच्या दोन्ही नंदांसोबत खूप चांगलं होतं. जेव्हापासून जयेशच्या आईवडिलांचा अपघाती मृत्यू झाला होता, दोन्ही बहिणी जयेशच्या खूप जवळ आल्या होत्या आणि तो देखील भावापेक्षा बापासारखं प्रेम त्यांना देत होता. त्यांच्यावर खूप प्रेम करत होता आणि बाहेरच्या देशात जाण्याचं मुख्य कारण देखील हेच होतं, जेणेकरून तो त्याच्या बहिणींचं लग्न खूप चांगल्या पद्धतीने करू शकेल. मोठी बहीण 17 वर्षांची होती आणि धाकटी 16 वर्षांची. दोघीही स्वभावाला खूप साध्या होत्या. जयेश जेव्हा निघू लागला तेव्हा त्याचे देखील डोळे पाण्याने भरलेले होते. सध्या तरी तो दोन्ही बहिणींना बायकोजवळ सोडून बाहेरच्या देशात निघून गेला. जयेश गेल्यानंतर रेवतीचं वागणं अमिषा आणि अनितासोबत खूप चांगलं होतं. एके दिवशी ती बोलू लागली की आपण तीनच बायका घरात असतो आणि मी देखील तरुण आहे आणि तुम्ही दोघी देखील. अशा प्रकारे आपण तिघींनी एकटंच राहणं योग्य नाही. सगळ्यांना माहीत आहे की तुमचा भाऊ दुसऱ्या देशात गेला आहे, इथे नाही. त्यामुळेच मी विचार करत आहे की माझ्या आईला आणि भावाला इथे बोलवावं. त्या दोन्ही मुलींना त्यावर काय आक्षेप असणार होता, कारण की जितक्या वेळा रेवतीची आई त्यांच्या घरी आली होती त्या मुलींसोबत खूपच प्रेमाने वागत होती. काही दिवसातच रेवतीची आई आणि तिचा भाऊ त्यांच्या घरी आले आणि तिथेच राहू लागले. परंतु रेवतीच्या भावाची नजर चांगली नव्हती आणि नाही त्याचे मित्रपरिवार चांगले होते. उन्हाळ मुलांमध्ये त्याची उठबस असायची. मुलींची छेड काढणं, नाक्यावर बसणं हे त्याचं काम होतं. परंतु अमिषा आणि अनिता या दोघींनाही या गोष्टींबद्दल काहीच माहीत नव्हतं. ना तो कमवत होता आणि नाही कमावण्याची त्याला काही गरज पडत होती. पूर्ण दिवस फक्त एका खोलीत बसून राहायचा आणि ती खोली अमिषा आणि अनिताची होती.
घर फार मोठं नव्हतं, त्यामुळे जेव्हा रेवतीने तिच्या आईला आणि भावाला घरी बोलावलं तेव्हा अमिषा आणि अनिताला बोलू लागली की तुम्ही माझ्याच खोलीत झोपत जा, कारण की माझ्या भावाला एकट्यालाच खोलीत झोपायची सवय आहे. तुमची खोली तुम्ही त्याच्यासाठी रिकामी करा. सुरुवातीला तर दोन्ही बहिणी एकमेकींकडे आश्चर्याने पाहू लागल्या. मग स्वतःच्या वहिनीला बोलू लागल्या, वहिनी इथे आमचे कपडे आहेत, आमची पुस्तकं आहेत, सगळं सामान इथेच आहे, आम्ही काय काय उचलणार? त्यावर रेवती बोलू लागली, अगं सगळं काही इथेच राहू देत, फक्त रात्रीची तर गोष्ट आहे. तो रात्री इथे झोपत जाईल आणि दिवसभर तो बाहेर बसत जाईल. तुम्ही दोघी तुमच्या खोलीमध्ये अभ्यास करत जा. एकाच खोलीत रेवती आणि तिची आई बेडवर झोपल्या आणि दोन्ही मुलींना जमिनीवर अंथरून टाकलं. हे पाहून दोन्ही बहिणी खूपच टेन्शनमध्ये आला. त्यांना त्यांच्या खोलीची सवय होती. खरं तर एक ड्रॉइंग रूम देखील त्यांच्या घरात होती. रेवतीने ठरवलं असतं तर स्वतःच्या भावाला तिथे ठेवू शकली असती. एके दिवशी दोघींनाही कॉलेजला जायचं होतं. अनिता 11वीला होती आणि अमिषा 12वी शिकत होती. त्यांना सकाळी लवकर उठून कॉलेजची तयारी करायची होती. रेवती आणि तिची आई अगदी गाढ झोपल्या होत्या. अमिषा आणि अनिताने रेवतीला उठवलं आणि सांगितलं की तुमच्या भावाला सांगा की खोली रिकामी करा, आम्हाला कॉलेजला जाण्यासाठी तयार व्हायचं आहे. तेव्हा रेवती बोलू लागली, तुम्ही काय सकाळ सकाळ कटकट लावून माझी झोप खराब करताय? जा जाऊन दार वाजवा आणि चंदूला सांगा की खोलीतून बाहेर जा, तो खोलीतून बाहेर येईल. खूपच सभ्य भाऊ आहे माझा आणि तुम्ही देखील त्याला भाऊ समजा, जास्त फॉर्मॅलिटी करायची गरज नाही. दोघी उठून जेव्हा त्यांच्या खोलीच्या दारावर टकटक करू लागल्या तेव्हा आतून ओरडण्याचा आवाज आला. काय प्रॉब्लेम आहे? सकाळ सकाळ कोणाचा जीव चाललाय जो दरवाजा इतक्या जोर जोरात वाजवतोय? चंदूचा तो मोठा आवाज ऐकून दोघीही घाबरल्या. अमिषा हिंमत करून बोलू लागली, चंदू दादा आम्हाला कॉलेजला जायचं आहे. त्यावर तो बोलू लागला, मग मी काय करू? बोलू लागले की आमची खोली रिकामी करा, आम्हाला तयार व्हायचं आहे. तो बोलू लागला, ही एक विचित्र समस्या आहे. ताई तर बोलत होती की खोली तुझी आहे. बोलू लागला, ठीक आहे थांबा. मग थोड्या वेळानंतर दरवाजा उघडला तेव्हा फक्त हाफ पॅन्ट घातली होती, वरती बनियन किंवा टी शर्ट घालण्याचे कष्ट त्याने घेतले नव्हते. त्याच कपड्यांमध्ये निर्लज्जपणे दरवाजा उघडला. दोन्ही बहिणींची नजर खाली झोकली. मग तो रागानेच खोलीच्या बाहेर निघून गेला आणि जाऊन ड्रॉइंग रूममधल्या सोफ्यावर झोपला. दोन्ही बहिणी तयार झाल्या आणि स्वतःची पुस्तकं घेतली. जेव्हा नाश्ता करण्यासाठी ड्रॉइंग रूममध्ये आल्या तेव्हा तो सोफ्यावर तसा झोपलेला होता. किचन ड्रॉइंग रूममध्येच होतं, त्यामुळे जसं त्या दोघींनी नाश्ता बनवायला सुरुवात केली तेव्हा खटपटच्या आवाजाने तो ओरडू लागला. बोलू लागला, तुम्हा दोघींनाही चैन पडत नाही का? मला जरा शांतपणे झोपू देत नाही. दोघीही घाबरल्या. नाश्ता न करताच कॉलेजला निघून गेल्या. जसा कॉलेजमधून परत आल्या तेव्हा दुपारचे 1:30 वाजले होते. कॉलेजच्या कोपऱ्यावरच त्यांनी उन्हाळ मुलांसोबत चंदूला देखील पाहिलं, जो येणाऱ्या जाणाऱ्या मुलींना पायापासून डोक्यापर्यंत निरखून पाहत होत्या. दोन्ही बहिणी भीतीने दुसऱ्या गलीतून निघून गेल्या. जेव्हा घरी पोहोचल्या तेव्हा पूर्ण घरामध्ये पसारा होता. घर अगदीच अस्ताव्यस्त होतं आणि दोघी मायलेकी नाश्ता करत होत्या.
रेवती बोलू लागली, बरं झालं तुम्ही दोघी आलात, माझं तर डोकाच खूप दुखतंय, सकाळपासून वेदनेने मी अक्षरशः कळवळते. आता मी डोकेदुखीची गोळी घेतली आहे. असं करा अनिता, तू किचन आणि घराची साफसफाई कर आणि अमिषा तू जेवण बनव. दोन्ही बहिणींनी नुकतेच फक्त कपडे चेंज केले होते आणि लगेच घरातल्या कामाला लागल्या. दुपारचे 2 वाजले होते. तहानलेल्या भुकेलेल्या त्या दोघीही घरातल्या कामांमध्ये व्यस्त होत्या. सगळं काम करेपर्यंत संध्याकाळचे 4:30 वाजले होते. जेव्हा अमिषाने पोळ्या बनवल्या तेव्हा अनिताला बोलू लागली की चल आपण जेवून घेऊया आणि मग नंतर अभ्यास करू. जसं त्यांनी जेवायला सुरुवात केली, चंदू घरी आला. त्या हॉलमध्ये बसूनच जेवत होत्या. जेव्हा चंदूने आरडाओरडा करून रेवतीला बोलावलं. रेवती तिच्या खोलीत बसून टीव्ही पाहत होती. रेवती बोलू लागली, काय झालं रे, का ओरडतोस? बोलू लागला, काय ग ताई, इथे स्वतःच जेवण बनवून जेवणाची प्रथा आहे का? कोणाला इथे जेवण विचारलं जात नाही का? थकून भागून मी बाहेरून आलो आहे आणि कोणीही मला जेवायला विचारत नाही. त्याचा इशारा अमिषाकडे होता. रेवती बोलू लागली, माझं डोकं खूप दुखतंय आणि मग खोलीतून बाहेर आली. दोन्ही बहिणींना जेवताना पाहिलं तेव्हा बोलू लागली, तुम्हा लोकांना फक्त स्वतःचीच काळजी आहे. माझा भाऊ बाहेरून आला आहे, काय झालं असतं जर 2 पोळ्या याच्यासाठी देखील बनवल्या असत्या तर? अमिषा बोलू लागली, वहिनी मी आधी जेवून घेते मग पोळ्या बनवते. आम्ही देखील कॉलेजमधून उपाशीच आलो आहोत आणि आता घरातलं सगळं काम उरकून जेवायला बसलो आहोत. हे ऐकताच रेवतीची मम्मी तिथेच माळ जपत होती. माळ पूर्ण होताच बोलू लागली, देवा देवा रेवती, तुझ्या नंदेची जीभ तर खूपच तुरुतुरु चालते. जर जावई असते तरी देखील त्यांनी अशीच जीभ चालवली असती का? 2 पोळ्या भावाला करून दिल्या नसत्या का? अगदीच बरोबर आहे. परक्या भावाने कितीही केलं तरी तो परकाच असतो. चंदू तर यांना स्वतःच्या लहान बहिणी समजतो, परंतु याच्यासाठी पोळ्या कसं काय बनवणार ना? राहू दे, ठीक आहे, मीच उठून त्याच्यासाठी पोळ्या करते. माझ्या या म्हाताऱ्या अंगात अजूनही इतकी ताकद आहे की मी माझ्या मुलाला 2 पोळ्या बनवू शकते. अमिषाने जेवण तिथेच सोडलं. बोलू लागली, काकू तुम्ही राहू द्यात, मी चंदूदादासाठी पोळ्या बनवते. ती उठून किचनमध्ये गेली. रेवतीची आई बोलू लागली, बेटा 2 पोळ्या माझ्यासाठी देखील बनव आणि एक तुझ्या वहिनीसाठी देखील बनव, बिचारीचं डोकं खूप दुखतंय. अमिषा पोळ्या बनवू लागली आणि चंदू तिथेच अनिताच्या शेजारी बसला. प्लेटमध्ये भाजी घेतली आणि अमिषाच्या ताटातील पोळी घेऊन खाऊ लागला. अनिता थोडी मागे सरकली. जेवताना तो सारखा सारखा अनिताच्या चेहऱ्याकडे पाहत होता. तशा तर दोन्ही बहिणी दिसायला अगदी सुंदर आणि निरागस होत्या, परंतु अनिता जास्त सुंदर होती. चंदूची नजर तिच्यावर सारखी सारखी जात होती आणि त्याला खूपच कसं तरी वाटत होतं. आता खूप मुश्किलीने अर्धी पोळीच खाल्ली होती की तिने बाकीची पोळी तिथेच सोडली आणि खोलीत गेली. अमिषा पोळ्या बनवू लागली तेव्हा चंदूने 2 ऐवजी 4 पोळ्या खाल्ल्या होत्या. बिचारी किचनमध्ये थकून गेली. सगळ्यांनी जेवण केलं, परंतु तिची भूक मरून गेली होती. पोळ्या बनवल्यानंतर जेव्हा ती खोलीत आली तेव्हा अनिता रडत होती. अमिषा तिच्याजवळ बसली. बोलू लागली, तुला काय झालं, रडत का आहेस? बोलू लागली, वहिनीचा जो भाऊ आहे ना, हा चांगला नाही, मला चित्रविचित्र नजरेने पाहतो.
आपण याला आपली खोली का द्यायची? आता आपल्याला अभ्यास करायचा आहे आणि बघ जेवल्यानंतर हा लगेच बोलेल की खोली रिकामी करा, मला झोपायचं आहे. वहिनी त्याला ड्रॉइंग रूममध्ये का शिफ्ट करत नाही? तिथे एक त्याला बेड आणून द्यावा, तो दिवसभर तिथेच पडून राहील. कमीत कमी आपण तरी आपल्या खोलीमध्ये शांतपणे उठबस करू शकतो. आता त्या दोघी बोलत होत्या की तेवढ्यातच नॉक न करता चंदूने खोलीचा दरवाजा उघडला आणि तो खोलीत आला. बोलू लागला, तुम्ही दोघी निघा इथून, मला झोपायचं आहे. यावेळेला अमिषा हिंमत करून त्याला बोलू लागली, चंदू दादा आम्हाला अभ्यास करायचा आहे, त्यामुळेच तुम्हीच हे पांघरून घेऊन ड्रॉइंग रूममध्ये झोपा. त्यावर तो बोलू लागला, तू जरा जास्तच बोलतेस, थांब आता ताईला जाऊन सगळं सांगतो. तो खोलीच्या बाहेर गेला. काही वेळानंतर रेवती आली. बोलू लागली, तुम्ही दोघींनी चंदूला खोलीतून बाहेर जायला सांगितलं. अमिषा बोलू लागली, वहिनी आम्हाला अभ्यास करायचा आहे, तुम्ही असं करा, चंदूदादाला ड्रॉइंग रूममध्ये शिफ्ट करा. तेव्हा रेवती बोलू लागली, वेडी आहेस तू? ड्रॉइंग रूम पाहुण्यांसाठी असतो, तिथे कोणीही राहणार नाही. ती बोलू लागली, ठीक आहे, मग आम्ही दोघी तिथे जाऊन अभ्यास करतो. त्यावर ती बोलू लागली, अजिबात नाही, ड्रॉइंग रूममध्ये कोणीही जाणार नाही. तुम्हाला अभ्यास करायचा असेल तर हॉलमध्ये अभ्यास करा. चंदू दुपारी बाहेर गेला होता, थकून आला आहे, तो 2 मिनिटं आराम देखील करू शकत नाही का? माणसाला जरा तरी माणुसकी असते, परंतु कदाचित तुमच्यामध्ये काहीच माणुसकी शिल्लक नाही. रेवती देखील त्यांनाच खडेबोल सुनावू लागली. दोन्ही बहिणींनी त्यांची पुस्तकं उचलली आणि हॉलमध्ये आल्या. चंदू त्यांच्या खोलीत गेला. त्या दोघींचं आयुष्य दिवसेंदिवस खराब होत चाललं होतं. आता तर चंदू अगदी बिनधास्तपणे किचनमध्ये यायचा. कधी अमिषाजवळ उभा राहायचा, बोलायचं की मला चहा बनवून दे. ती बोलायची, दादा तू बाहेर जाऊन बस, मी चहा बनवून टेबलवर ठेवते. परंतु तो बोलायचा, तुला काय प्रॉब्लेम आहे? माझी मर्जी, माझ्या बहिणीचं घर आहे, मला पाहिजे तिथे मी उभा राहू शकतो. तर कधी अनिताला त्याच्या खोलीत बोलवायचा आणि सांगायचा की जा माझ्यासाठी पाणी घेऊन ये. रेवतीने तर प्रत्येक कामातून तिचे हात मागे घेतले होते, कोणतंच काम करत नव्हती. आई मुलगी दोघी बसून टीव्ही पाहत बसायच्या आणि सगळ्या कामाची जबाबदारी जयेशच्या दोन्ही बहिणींवर टाकली होती. परंतु हे सगळं इथपर्यंतच मर्यादित नव्हतं. एके दिवशी तर चंदू असं काही वागला ज्याबद्दल अमिषा विचार देखील करू शकत नव्हती. त्या दोघी कॉलेजमधून परत येत होत्या तेव्हा तो त्याच्या उन्हाळ मित्रांसोबत उभा होता. एका मित्राने अनिताला पाहून शिट्टी वाजवली. तेव्हा चंदू त्याच्या पोटावर कोपरा मारत बोलू लागला, हिला छेडू नकोस, ही माझीवाली आहे. मग त्याने अमिषाला छेडायला सुरुवात केली. अमिषा मागच्या कित्येक दिवसांपासून हे गैरवर्तन सहन करत होती. शांतपणे एकदा दोनदा रेवतीला देखील तिने हे सगळं सांगितलं होतं की तुमचा भाऊ उन्हाळ मुलांसोबत उभा राहतो आणि येणाऱ्या जाणाऱ्या मुलींना त्रास देतो. तेव्हा रेवती ती गोष्ट दुर्लक्षित करायची. बोलायची, लहान मुलगा आहे, मोठा होईल तेव्हा त्याला स्वतःलाच अक्कल येईल. खरं तर तो 20 वर्षांचा होता, लहान मुलगा तर नव्हता. तर चंदू हसू लागला. त्याच्या त्या मित्राला बोलू लागला, हो हो, तिला तुम्ही छेडू शकता. त्या मुलाला तर जणू काही संधीच मिळाली. तो अमिषाच्या मागे मागे जाऊ लागला. बोलू लागला, कुठे चालली आहेस? अमिषा शांतपणे चालली होती आणि अनिताच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला होता. तिने तिच्या बहिणीचा हात घट्ट पकडून ठेवला होता. तेव्हा अचानक त्या मुलाने अमिषाची ओढणी पकडून खेचली.
मग काय, एक जोरदार कानाखाली होती जी अमिषाने त्या मुलाच्या तोंडावर दिली होती. हे पाहून इतर मुलं हैराण होऊ लागले. अमिषा बोलू लागली, लाज वाटत नाही तुम्हाला? तुझी हिंमत कशी झाली माझ्या ओढणीला हात लावण्याची? गोंधळाचा आवाज ऐकून आजूबाजूचे दुकानदार अमिषाजवळ आले. अमिषा बोलू लागली, ही मुलं मागच्या कित्येक दिवसांपासून आम्हाला त्रास देत आहेत, येता जाता आमची छेड काढतात आणि आज या मुलाची इतकी हिंमत झाली की त्याने माझी ओढणी खेचली. हे ऐकताच दुकानदाराने देखील त्या मुलाला खूप मारलं. बाकीची मुलं तर मागच्या मागेच पळून गेली. अमिषा आणि अनिता जेव्हा घरी पोहोचल्या तेव्हा अमिषाने अनिताला सांगितलं की तू वहिनीला काहीही सांगू नकोस. त्या दिवशी चंदू दुपारी घरी आला नव्हता, उलट रात्री आला होता आणि घरी येताच रेवतीला आवाज देऊ लागला. बोलू लागला, तुझ्या नंदेने चांगलं केलं नाही. जर हिला त्या मुलाचा काही त्रास होता तर मला सांगायचं, मी त्याला समजावलं असतं, पण नाही, हिनं तर त्याच्या एक चांगलीच कानाखाली लगावली आहे आणि सोबतच तिच्या सांगण्यावरून दुकानदाराने देखील त्याला मारलं आहे. आता तो या मुलीला सोडणार नाही. तेव्हा रेवती बोलू लागली, तुला गरज काय होती मुलांसोबत वाद घालायची? अरे मुलांचं तर हेच काम असतं, गल्लीच्या कोपऱ्यावर बसायचं आणि टवाळक्या करायच्या. अमिषा बोलू लागली, त्याने माझी ओढणी खेचली होती वहिनी, आणि ही गोष्ट कोणीही सहन करू शकत नाही. जर आज मी त्याच्या एक कानाखाली लगावली नसती तर उद्या जाऊन त्याने माझ्यासोबत काहीही केलं असतं. चंदू बोलू लागला, असं थोडीच काही केलं असतं, तुला तोंड नव्हतं, मला बोलायचं, मी त्याला समजावलं असतं. अमिषा रागाने बोलू लागली, तू समजावलं असतंस? तू तर स्वतः त्या मुलांसोबत उभा राहून तेच काम करत असतोस, येणाऱ्या जाणाऱ्या मुलींची छेड काढत असतोस. आम्ही यामुळे गप्प होतो की तू आमच्या वहिनीचा भाऊ आहेस, नाहीतर तुझं वागणं देखील असंच आहे की तुला तर भर बाजारात चोपलं पाहिजे. हे ऐकताच रेवती रागाने बोलू लागली, तुझी जीभ खूपच चालू लागली आहे. एक कानाखाली रेवतीने अमिषाच्या लगावली होती. अनिता तर तिथेच घाबरून उभी राहिली. अमिषा बोलू लागली, दादाचा फोन येऊ देत, मी दादाला सर्व काही सांगेन. तुम्ही याला इथून जायला सांगा, नाहीतर मी दादाला सांगून याला इतकं मारायला सांगेन की आयुष्यभर लक्षात ठेवेल. आम्ही कधीपासून त्याला सहन करतोय, घरातली सगळी कामं देखील आम्हीच करतोय. आमची खोली देखील तू तुझ्या उन्हाळ भावाला दिली आहेस. हे आमचं घर आहे, आमच्या भावाचं घर आहे. तुझ्या आईला आणि भावाला सांग इथून निघून जा. अमिषा हिंमत दाखवत होती, परंतु तिला हे माहीत नव्हतं की त्याचे परिणाम काय होतील. दोघी मायलेकींनी त्या रात्री अमिषा आणि अनिताला खूप मारलं. त्यांची कॉलेजची पुस्तकं गॅसवर ठेवून जाळून टाकली. बोलू लागली की तुम्हा लोकांना आता शिकू देणार नाही, तुम्ही आता घरातून बाहेर पडायचंच नाही. जयेशचा फोन यायचा तेव्हा रेवती आणि तिची आई अमिषा आणि अनितासोबत त्यांचं बोलणं करू देत नव्हती. रेवतीची आई जयेशला सांगायची की मी तर त्यांच्यावर स्वतःच्या मुलीपेक्षा जास्त प्रेम करते, आई होऊन त्यांचा सांभाळ करते, त्यांना खूप प्रेम देते आणि त्यांचे आता खूप चांगल्या ठिकाणी लग्न देखील लावून देणार आहे. जावई बापू, तुम्ही फक्त पैसे पाठवा. आता तुमची मोठी बहीण तरुण झाली आहे आणि तिच्यासाठी चांगल्या घरातून स्थळ येत आहे. आणि हे बघ बेटा, चांगली स्थळ यायला देखील एक मर्यादा असते. मुलीचं वय जर जास्त वाढलं तर मग स्थळ शोधणं खूप कठीण आहे.
जयेशने एक चांगली रक्कम स्वतःच्या सासूबाईला पाठवायला सुरुवात केली. त्याच दिवसांमध्ये चंदूने त्याच्या त्याच मित्राला सांगितलं की जर तुला अमिषाकडून बदला घ्यायचा असेल तर तुझ्या आईला आमच्या घरी अमिषाचा हात मागायला पाठव आणि आम्ही हे दाखवू की तू कोणीतरी दुसरा मुलगा आहेस आणि चांगल्या कुटुंबातून तिच्यासाठी स्थळ आलं आहे. जसं तिच्यासोबत तुझं लग्न ठरेल, तुमचं लग्न होईल, मग तू पूर्ण आयुष्य तुझ्या कानाखालीचा बदला तिच्याकडून घेत राहा. तो मुलगा देखील यासाठी लगेचच तयार झाला आणि स्वतःच्या आईला अमिषाचा हात मागायला त्याच्या घरी पाठवलं. तिला हे सांगितलं की मुलगा खूप चांगला आहे, खूप कमावतो, संस्कारी आहे. अमिषाचं लग्न त्याच उन्हाळ मुलासोबत ठरवलं गेलं. अमिषा या गोष्टीपासून अगदीच अनभिज्ञ होती. तिला लग्न करायचंच नव्हतं. तिने खूप वेळा प्रयत्न केला की तिने जयेशला सांगावं की तिला अजूनही लग्न करायचं नाही, परंतु फोन फक्त रेवतीकडे असायचा. आता रेवती त्याचं बोलणं जयेशसोबत करूच देत नव्हती. जेव्हा जयेश विचारायचा की अमिषा आणि अनिता कुठे आहेत, तेव्हा ती कारण सांगायची की ते अभ्यास करत आहेत, झोपले आहेत. जयेश, त्यांना तर तुझी आठवण देखील येत नाही. कधीच त्यांनी सांगितलं नाही की दादासोबत आमचं बोलणं करून दे. त्यांना तर फक्त याचीच चिंता असते की दादाने किती पैसे पाठवले आहेत. मी तर त्यांना महिन्याला 10,000 रुपये खर्चाला देते. याशिवाय त्यांचे इतर खर्च आहेत, त्यांच्यासाठी हुंडा तयार करायचा आहे. तू फक्त प्रयत्न कर की तुझं काम डबल करावं. हे तर अगदी स्पष्ट आहे. जेव्हा तू कमावशील तेव्हाच तुझ्या बहिणीचं लग्न चांगलं करू शकशील आणि मग लवकर परत ये. मी कधीपर्यंत असा धीर धरून बसू? आपल्या लग्नाला 6 महिनेच तर झाले होते आणि तू बहिणींसाठी परदेशात निघून गेलास. आणि मग सोबतच त्याला अमिषाच्या लग्नाची बातमी देखील सांगितली. मुलाचं खूप कौतुक करू लागली. तो बोलू लागला, हे बघ, व्यवस्थित चौकशी करून माझ्या बहिणीचं लग्न ठरव. बोलू लागली, हो हो, मुलगा खूप चांगला कमावतो, अमिषा खूप खुश राहील. तो बोलू लागला, तू साखरपुडा तर करून घे, परंतु लग्न त्याच वेळेला होईल जेव्हा मी परत येईन. रेवती बोलू लागली, तिच्या सासूला साखरपुड्याऐवजी डायरेक्ट लग्नच करायचं आहे. आम्ही एक काम करतो, लग्न लावून देतो आणि पूजा तू आल्यावरच घालू. माहीत नाही का तिकडे जयेश खूपच टेन्शनमध्ये होता. असं कसं शक्य होतं की दोन्ही बहिणी ज्या त्याच्यावर इतकं प्रेम करत होत्या एकदाही त्याच्यासोबत फोनवर बोलल्या नव्हत्या. त्याला कुठे ना कुठं काहीतरी चुकीचं घडतंय असं वाटू लागलं, परंतु त्याला सुट्टी मिळत नव्हती. त्याची इच्छा होती की एकदा भारतात जाऊन यावं. रेवतीला अनेकदा सांगितलं होतं की माझं अमिषा आणि अनितासोबत बोलणं करून दे, परंतु ती बोलणं करून देत नव्हती. आता तर ती त्या दोन्ही बहिणींना नवीन कपडे देखील घेऊन देत नव्हती. त्या नेहमीच जुन्या कपड्यांमध्ये राहू लागल्या. नेहमीच शेजारचे जेव्हा घरी यायचे तेव्हा त्या दोन्ही मुलींचा अवतार पाहून त्यांना त्यांच्यावर दया यायची. ते त्यांचे जुने कपडे आणून त्यांना द्यायचे. एकदा त्याच उन्हाळ मुलाची आई त्यांच्या घरी आली आणि बोलू लागले की पुढच्या 2 महिन्यांनंतर मला लग्न करायचं आहे. पूजा त्याच वेळेला होईल जेव्हा यांचा भाऊ येईल. त्याच दरम्यान चंदू त्याच्या आईला सांगत होता की माझं लग्न अनितासोबत लावून दे, जेणेकरून जयेशने कोणताही प्रॉब्लेम निर्माण करू नये. लग्न झालं तर तो नक्कीच ते मान्य करेल.
ही गोष्ट जेव्हा अनिताने ऐकली तेव्हा खूपच टेन्शनमध्ये आली. तिने हे सर्व अमिषाला देखील सांगितलं. तेव्हा ती बोलू लागली, मी कधीच तुझं लग्न त्याच्यासोबत होऊ देणार नाही. त्यांचा एवढाच प्रयत्न होता की त्यांच्या हातात एकदा तरी रेवतीचा फोन यावा, जेणेकरून ते जयेशला सर्व काही सांगू शकतील, कारण की त्यांचं घरातून बाहेर पडणं पूर्णपणे बंद केलं होतं. रेवती नेहमीच त्यांना घरातल्या कामांमध्ये व्यस्त ठेवायची किंवा खोलीमध्ये बंद ठेवायची. एकदा त्या दोन्ही बहिणी हॉलमध्ये झोपल्या होत्या. जेव्हा रात्री उशिरा चंदू घरात आला. मित्राने आज त्याला नशेसारखं काहीतरी दिलं होतं, त्यामुळे तो नशेमध्ये होता. घराच्या चाव्या त्याच्याजवळ होत्या. त्याने जेव्हा अनिता आणि अमिषाला झोपलेलं पाहिलं तेव्हा अनिताच्या तोंडावर हात ठेवला. अनिता लगेचच उठली. ती ओरडू शकत नव्हती, कारण की चंदूने तिच्या तोंडावर हात ठेवला होता. तिला जबरदस्तीने हाताने ओढत ओढत त्याच्या खोलीत घेऊन गेला आणि खोलीचा दरवाजा बंद केला. त्याच्या आधी ती चंदूचा हात काढून आरडाओरडा करेल, चंदूने तिला त्याच्या पलंगावर ढकललं होतं आणि तिचीच ओढणी तिच्या तोंडावर बांधली होती. बोलू लागला, तू तर अशी माझ्या ताब्यात येणार नाहीस, पण मी तुझ्यासोबत ते करेन की नाईलाजाने तुला माझ्यासोबत लग्न करावंच लागेल आणि मग तुला सांगेन की चंदू काय चीज आहे. तुला तुझ्या सौंदर्याचा खूप अभिमान आहे ना, खूप गर्व आहे ना. तुम्ही लोक मला वाईट समजता. आज तुझ्या इज्जतीचे धंडवडे नाही काढले, तुझी अब्रू वेशीला नाही टांगली तर माझं नाव देखील चंदू नाही. याच्या आधी तो काहीतरी वाईट कृत्य करेल, बाहेरची डोरबेल वाजली. रात्रीचे 1:30 वाजले होते. चंदू टेन्शनमध्ये आला की यावेळेला कोण येऊ शकतं. त्याने अनिताचे दोन्ही हात बांधले होते आणि तोंडावर देखील ओढणी बांधून ठेवली होती. तिला खोलीत सोडून तो बाहेर आला. तेव्हापर्यंत रेवतीने दरवाजा उघडला होता. समोर जयेशला पाहून तर तिला खूप मोठा धक्का बसला. जयेश घराच्या आत आला आणि बोलू लागला, मी विचार केला की तुम्हाला येऊन सरप्राईज देतो. जयेशला पाहून तर चंदूच्या देखील चेहऱ्यावरचा रंग उडाला होता. रेवतीची आई देखील टेन्शनमध्ये आली आणि अनिताने जेव्हा भावाचा आवाज ऐकला तेव्हा दाराजवळ येऊन दार ठोठावू लागली. अमिषा देखील उठून भावाजवळ गेली आणि भावाला मिठी मारून रडू लागली. दार ठोठावण्याचा आवाज ऐकला तेव्हा जयेश लगेचच त्या खोलीत गेला. जेव्हा खोलीचा दरवाजा उघडला तेव्हा अनिताच्या तोंडावर आणि हातावर ओढणी बांधलेली होती. हे पाहून तो टेन्शनमध्ये आला. लगेचच तिच्या तोंडावरून ओढणी काढली. तेव्हा ती रडून रडून चंदूबद्दल सांगू लागली. हे ऐकून जयेशला खूप राग आला. त्याने चंदूला खूप मारलं. मारून मारून त्याला रक्तबंबाळ केलं. रेवती रडू लागली, बोलू लागली, तुझी बहीण माझ्या भावावर खोटा आरोप लावत आहे. तो बोलू लागला, माझी बहीण स्वतःचे हात आणि तोंड स्वतः कसं बांधणार? मग जेव्हा जयेशने चौकशी केली तेव्हा अमिषाचं लग्न ज्या मुलासोबत ठरवलं गेलं होतं तो एक उन्हाळ मुलगा होता हे त्याला समजलं. त्याने लगेचच ते लग्न मोडलं. रेवतीला देखील तिच्या घरी पाठवलं आणि स्वतःच्या दोन्ही बहिणीचं लग्न चांगल्या ठिकाणी लावून दिलं. रेवतीला देखील घटस्फोट दिला, कारण की त्याला माहीत होतं की ती कधीही त्याच्यासोबत व्यवस्थित वागू शकत नाही, कारण की नाही तिच्या आईने तिच्यावर चांगले संस्कार केले होते आणि नाही स्वतःच्या मुलावर. सध्या तरी देवाने दोन्ही मुलींची इज्जत जेमतेम वाचवली होती. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.